टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हो, Sachin Bhaiya Pawar बोलतोय. कोण बोलतोय आपण?
हां भैया, आम्ही काय झालंय, आशिवचा आहे मी प्रॉपर.
आशू.
हा, आशिव उजनीपाशी आहे का गाव आमचं.
बर बर हां.
मग भैया आम्ही काय केलतो, इथं रुईभर म्हणून गाव आहे उस्मानाबाद जिल्ह्यात,
बर.
तिथं आम्ही माती कामाला माझं ट्रॅक्टर घेऊन आलो होतो मी.
बर.
मग माती काम केलंय भैया आम्ही, आणि माझ्या मागं पाठीमागं दोन पाहुण्याचे, एक मेहुण्याचा आणि एक माझ्या भाऊजीचं ट्रॅक्टर घेऊन आलो होतो कामाला.
बर. हं,
मग आम्ही काम केलं भैया, मग त्यांचं त्या पाहुण्यावरचे पैसे मी माझ्या पदरून क्लिअर करून टाकले त्यांचं. माझे एकट्याचे पैसे तेरा हजार चाळीस रुपये अडकावले, ते पैसे देत नाही भैया. काय करतोस काय नाही, तुला काय करायचं ते कर तू, काय असं म्हणजे मला धमकी देतोय.
हं,
मग त्याच्यामुळं केलं तो मी आपल्या पूनमताईला बी केलं होतं पंढरपूरच्या.
हं.
हॅलो हॅलो
बोला बोला, ऐकतोय.
हां सर, मी केलं होतं पूनमताईला बी फोन केला होतो, मग त्यांनी तुमचा नंबर दिल्यावर तुम्हाला केलं होतो फोन मी.
बर.
मग ती भैया माझं तेवढे पैसे अडकलेले आहे, ते मी काय पर्याय करणार, माझे तिथपर्यंत हात पोचत नाही, ते त्यांनी धमकी देतात माझ्या पैशासाठी,
हं.
पैसे माघारी देत नाही ते. मी काम केलेलं आहे भैया, ते डे नाईट ना ट्रॅक्टर चालवलंय मी.
कुठे काम केलं म्हणलं तुम्ही?
रुईभर रुईभर
रुईभर. रुईभर कुठं आलं?
उस्मानाबाद जिल्ह्यात आहे भैया, आपल्या ह्याच्यापाशी रुईभर पळसवाडी पैसे आहे.
तुम्ही कुठले हो?
मी आशिवचा आहे, लातूर.
मगाशी तर दारू पिऊन मगाशी दारू पिऊन बोलत होतो.
कोण सर?
तुम्ही.
नाही भैया,
नाव काय म्हणलं तुमचं?
विलास जाधव.
मग तुम्ही मगाशी तर फोनवर बोलत होतो दारू पिऊन फोनवर. हां.
नाही हो भैया, पेलं नाही दारू आम्ही, ताईला पण बोललो ना आम्ही.
आता रेकॉर्डिंग पाठवू का मी? ह्याच्या अगोदर बोललो, तुम बोललोयस मला, तू रेकॉर्डिंग पाठवू का तुला?
हां, मेवण्यानं केला असेल तर भैया फोन, मी बोललो नाही.
तुमचंच नाव आवाज होतं. काय राव हे, मदत मागायचं ना, सरळ मदत मागा ना. तुम्ही दारू पिऊन स्वतःचीच पूर्ण लिव्हर खराब करून घेता, हे चुकीचं आहे हो दादा. दारू काय चांगलं नाही असं नाही. हं?
नाही की हो भैया, फोन मग अडचणीत असल्यामुळं केलो भैया तुम्हाला फोन.
हो, अडचणीमध्ये मदत मागा हो तुम्ही, मदत करतो तुम्हाला, पण मी काय म्हणतोय, दारू पिऊन फोन नका करा हो.
बरं ठीक आहे सर, भैया चुकलं.
हां, दारू पिऊन तुम्ही स्वतःचे पूर्ण स्वतःच पूर्ण संपवून घेता आणि लिव्हर खराब करून घेता आणि समोरच्या माणसाला पण त्रास करता, मला चुकीचं आहे ना. तुम्ही चांगल्या पद्धतीने मदत मागा ना. हां, मदत करायला तर आम्ही नका म्हणता हो काय, आम्ही तुमच्यासाठी मदत करायला आता बसलो ना.
हं?
तेच भैया, मी त्याच्यासाठीच मदतीसाठीच केलं फोन.
योग्य वाटते का सांगा दारू पिणं?
नाही हो भैया, के पेलं नाही हो.
मग काय काय बिझनेस तुमचं?
ट्रॅक्टर चालवतोय भैया.
ट्रॅक्टर चालवता, बंजारा हो का?
हम्म. हां, बंजार.
आणि मुलं किती तुम्हाला?
अं, दोन मुली एक मुलगा आहे.
दोन मुलं. ट्रॅक्टर कोणाचं तुम्हाला स्वतःचे का दुसऱ्याचे?
स्वतःचे.
बरं. शेतीवाडी?
हं. शेतीबाडी नाही.
ट्रॅक्टरवर फायनान्सवरच?
हां.
बरं. नाही चाललं सीझन तर ट्रॅक्टर ओढून घेऊन जातात.
हां.
सीझन नाही चाललं तर ट्रॅक्टर ओढून घेऊन जातात.
मग ते काय करणार भैया, असंच लोकांचीच भरती आहे आम्हाला पैसे.
हा बरोबर, तेच म्हणतोय ना. मग आपण जरा दारू नाही पेलो, मनस्थिती शांत, डोकं शांत, शांत डोकाने विचार करायचं, काय काय करायचं बाबा काय नाही.
काय करणार भैया, आम्हाला मानसिक टेन्शन भरपूर आहे हो.
माझं तो एक दहा मिनिट तुम्हाला वाईट वाटू द्या माझं बोलणं.
नाही, वाईटचं नाही भैया, तुम्ही बरोबर सांगायला लागलोय.
हं. आता दोन मुली दोन मुली आहे म्हणतो आता तुम्हाला, ते दोन मुलीचं भविष्य, एक मुलाचं भविष्य, ते दोन मुलीचं लग्न आहे.
पण कसं आहे माहिती आहे का हं. हो.
कसं करणार? हा.
करणार भैया, ते थोडं टेन्शन आहे, प्रॉब्लेम आहे, थोडं अडचणी आहे त्या आपल्याला अडचणी तोवर अडचणी पडायला लागल्या त्या, त्याच्यामुळे केलं होतं फोन. अडचण आपल्या सहकार्य कुठून तरी सापडेल म्हणून. आपण काम केलं डे नाईट, आपले पैसे देत नाही म्हणून केलं तो फोन.
तुमचा कष्टाचा पैसा कुठं जाणार नाही, लक्षात ठेवा.
हां.
मी काय म्हणतो, तुमच्या कष्टाचा पैसा कुठं जाणार नाही. पण मी काय बोलतोय, हे दारू पिणं तुम्हाला योग्य वाटते का? दारू पिऊन फोन करणं, मदत मागता ते मागता राहा आणि त्यामध्ये दारू पिऊन फोन करता, मला किती चुकीचं आहे. हा
बरं, चूक झाली का?
हा असं नाही ना राव, असं आपण आपण कमवू काय पोटावरचा हात आपलं.
चूक झाली.
हा काम केलं तरच पोट भरणार, बरोबर?
बरोबर आहे. बरोबर आहे.
काम नाही केलं तर पोट भरणार आहे का?
नाही.
का बाप दादा काय पास आहे, एक शंभर दोनशे एकर जमीन तुमच्यासाठी ठेवून गेलेत.
हां. नाही नाही.
मग काय हो दादा, असं नका करू. दारू दारूमध्ये चांगलं नाही. दारू पूर्ण सगळ्यांना संपवून टाकतो दारू.
बरोबर आहे की भाई.
हं, माझं बोलणं तुम्हाला राग येऊ द्या, त्याच्याबद्दल काय नाही, पण दारू पिणं हे चुकीचं आहे दादा.
नाही नाही. बरोबर आहे की.
हं, असं नका करू.
बरोबर आहे.
मुलांचं भविष्य बघा. आता तुम्ही टेन्शन मध्ये दारू प्यायला वाटतंय, मला त्रास वाटतोय.
काय करणार हो भाई, तकलीफ भरपूर असल्यावर माणूस काय करतोय, पर्याय कोणचं तर बघणार. ते मी काम केलेलं आहे भैया, मी इमानदारीने काम केलंय. ते माणूस मला उलट बोलतोय, तुला देत नाही जा, काय करणार आहे कर, तुला बघतो मी.
काय काम केलं होतं तुम्ही?
माती, डे नाईट माती ओढ.
माती डे नाईट माती कुठं कुठल्या कचऱ्यामधून?
रुईभरच्या तळ्यातून.
तिथून कुठं काय शेतात?
हां, शेतात शेतकऱ्याच्या.
बरं, ते गा ते समोरचं कोण आहे ते नाव?
दत्ता रणदिवे.
दत्ता रणदिवे. काय करतो हा ते?
मशीन मालक आहे.
मशीन मालक आहे का? पोकलंड का?
नाही, आपली जे सी बी.
अच्छा, मग पैसे देण्यास का नकार करतो?
ते काय झालं माहिती आहे का बाह्या, तिनं आपल्याला शंभर रुपये किलोमीटर म्हणून ट्रॅक्टर बोलवलं.
फक्त शंभर रुपये?
हां, किलोमीटरवर.
शंभर किलोमीटर, बरं. हां.
मग आपल्याला किलोमीटर शंभरवर बी आपल्याला निम्मे डिझेलला जात होते, निम्मे राहत होते.
बर.
मग आम्ही शंभर रुपयाला तयार होत झालं. आम्ही तीन पाहुण्याचे तीन ट्रॅक्टर बोलवून आम्ही तिघजण काम करीत होतो.
बर.
मग त्याने त्यांच्यापाशी पंधरा दिवस काम केलं, पैसे दिलं त्यानं पहिले. परत काय केलं माहिती आहे का, यंत्रणा त्याच्यापाशी भरपूर आली ट्रॅक्टर दुसरे.
हम्म.
त्याच्यामुळं आम्हाला चौदा किलोमीटरमध्ये हजार रुपयात काम करा म्हणायला लागलं.
हम्म.
मग त्याच्यात बी ऐंशी पंच्याऐंशी रुपये किलोमीटर पडायला लागलं. मी म्हणलं आम्हाला परवडत नाही, तुला ज्याला परवडते त्याच्याकडून टाकून घे म्हणून आम्ही गेलो नाही कामाला.
बर.
मग त्यानं म्हणते तुम्ही निम्यात गेला सोडून. मला सांगा बाहेर, जर डिझेलचे आणि ड्रायव्हरची पेमेंट जर बरोबर होत असेल तर कोण करणार आहे का काम तिथं?
नाही नाही नाही.
मग ते म्हणते तुम्ही निम्यात का बरं सोडून गेलो? आम्ही त्याला पहिलंच म्हणलो ते एकच ट्रिप टाकला बरोबर आहे, जास्त नाही. ज्या वक्कलमध्ये आम्हाला त्यानं काय म्हणले, तुम्ही किलोमीटर काढा आणि पैसे घ्या. आम्ही किलोमीटर मोटरसायकलवर काढल्यावर चौदा किलोमीटर भरलं. मग आम्ही म्हणलं चौदाशे रुपयाला ट्रिप दे.
हम्म.
ते म्हणलं अकराशे ऐंशी रुपयाला देतोय. मग आम्ही म्हणलं आम्हाला परवडत नाही, आम्हाला परवडत नाही, आम्ही जाणार आहोत गावाकडं. मग जावा. मग ह्या शब्दावर पैसे तटवले बाबा.
हम्म.
हां, मग तुला देत नाही मी पैसे, सोयाबीनवर देईन, येईल तसं देईन, असं धमकी द्यायला लागले.
सोयाबीनवर?
हां, असं म्हणते मला, सोयाबीनवर तुझे एकट्याचे पैसे देणार मी.
हम्म.
हां, पाहुण्यावाचे काय म्हणलं आधी, पाहुण्यावाचे देऊन टाक तुझ्या पैसे, मी तुला एक खट्या पैसे देतो हप्ता भरायला म्हणल्यावर. ठीक आहे म्हणलं, एक खट्या येतील आपले कोण्या तर कामाला पडतील म्हणून मी काय म्हणलं, माझे पगार झाल्यावर मी पाहुण्यावाला देऊन टाकलो. माझ्या भरोश्यावर आले होते पाहुणे.
हम्म.
हां, एक भाऊजी होता आणि एक मेहुणा होता. म्हणलं कसं तोडावं आता पाहुण्या रावळ्यात पैशासाठी हजार दोन हजार रुपये, म्हणून मी देऊन टाकले त्यांचे. आणि ह्यानं मला गोड बोलून एकट्याला अडकवलंय, ते आता पैसेच देत नाही माझे.
हम्म.
हम्म.
सगळ्याच दिले का पाहुण्याचं?
हां, पाहुण्यावरचे दिलेत माझे एकटे तेरा हजार चाळीस रुपये राहिले ते.
मग तुमचे का बरं ठेवले त्याने?
ती काय म्हणते, तू एकट्यानं म्हणल्यामुळं सगळे ट्रॅक्टरवाले गेले निघून,
बर.
असं म्हणते. मग ती मी मला मेहुणा आणि माझा भाऊजी म्हणत होता आम्हाला परवडत नाही, तू शंभर रुपये किलोमीटर म्हणून बोलवलंयस आणि इथं ऐंशी रुपये किलोमीटर द्यायला लागलायस, आम्ही काय काम करत नाही, आम्ही जाणार आमच्या आमच्या गावाकडची. खुदावाडीचं ट्रॅक्टर होतं.
बर बर बर.
मग त्यांचं काय मालक आहे का मी, त्यांनी परवडत नाही जाता म्हणल्यावर जावं म्हणलो. मग ह्याला म्हणलं मी, मला काय म्हणलं जाताना बी ह्याला मी बोलून गेलोय बाहेर दिवसा दिवसा.
कुदवडीचे काय नाव त्यांचं?
हां,
खुदाडी ट्रॅक्टरवाल्याचं नाव काय?
ते गणेश राठोड आहे.
दुसरं आणखीन?
गणेश राठोड आहे काय नाही, इथलं आपल्या माझ्या मेहुण्याचं नाव आहे ते पिंटू राठोड आहे.
बरं ठीक आहे. सांगा समोरच्या व्यक्तीचं नाव.
हॅलो,
समोरच्या व्यक्तीचं पैसे देणाऱ्याचा नंबर सांगा.
दत्ता रणदिवे. नंबर सांगू का भाई?
हम्म.
एक मिनिट, मोबाईल घेतो, चार्जिंगला लावलो.
दारू पिऊ नका कधी.
नाही नाही सर. ए दीदी, दीदी, ए दिदू, मोबाईल नाही मारो.
मोबाईल हा कोणाचा आहे मग?
हॅलो, घेतलो भाई, एक मिनिट.
हा मोबाईल कोणाचा आहे?
हे माझ्या मेहुण्याचं आहे.
हो. बर. मगाचं कारस्थान मेवण्यातून तुमचं होतं का?
हां, मित्र एक होता. सत्याहत्तर.
हम्म.
हॅलो,
सत्याहत्तर.
त्र्याहत्तर
हम्म.
अठ्ठ्याण्णव
हम्म.
पंचावन्न बारा.
दत्ता रणदिवे का?
हां
दत्ता रणदिवे बोलतोय का?
हां
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप धाराशिव जिल्हा उपाध्यक्ष.
बोला की.
ते विलास जाधवचं काय विषय?
हा
विलास जाधव तुमच्याकडे काय काम केलं म्हणते ट्रॅक्टरचं, काय विषय त्यांचं?
एक दहा मिनिटांनी फोन करतो साहेब तुम्हाला.
टाइम नाही मला दादा, एक दोनच मिनिट बोला मला.
हां हां
हा, काय विषय त्यांचं?
ते करतो एक पाच मिनिटात तुम्हाला फोन.
दादा
हां
मला टाइम नाही हो, त्यासाठी म्हणतोय नाईटच्या टायमाला तुम्हाला
थांबा की जरा, मी वीत आहे, थोड्या वेळानं करतो फोन तुम्हाला.
तुम्हाला नाईट एवढं फोन केलोय मी, आणि तो व्यक्ती मला ऑफिसला बार बार फोन करतोय, तो विलास जाधव.
हो, एक पाच मिनिट थांबा, फोन लावतो.
त्यांचा काय विषय तुम्हाला फोन करेल, काय ते विषय मिटवून टाका.
हो.
हां, बोला की भाई.
बोललो त्याला मी आता, मी कामात आहे, पाच मिनिटात करतो, दहा मिनिटात करतो, तसं करायला येतं ना मला.
हां
मी त्याला बोललो, ऐकून तर घे.
भैया, हो का? हां
त्याला म्हणलो त्याचं विलास जाधवचं काय ते पैशाचा विषय ते मिटवून टाका, तुम्हाला फोन करतील म्हणलो.
हां
हो चालेल चालेल म्हणून सांगायला त्यांना.
हां हां. भैया, तो चार महिने झालं ती असाच प्रकार आहे तिचं. आता तुम्हाला बी असं करायला लागले म्हणल्यावर आमचं तर फोनच घेत नाही चार महिन्यापासून. रेकॉर्ड दाखवतो भैया तुम्हाला फोन केलेला.
नाही नाही बोललोय की आता मी बोललोय. आता त्यांना नाही दिलं ना मग त्याला बरोबर चांगला धडा शिकवतो मी.
बरं, हां, चालतंय भैया, तुम्ही जसं म्हणाल तसं.
त्याला गोडीत बोला, फोन का ते पैसे आपलं पैशाचा विषय असते, गोडीत बोला, कसं ऐकतो तसं बोलायचं पुन्हा.
हां हां,
उगाच फालतूचं बोलून फालतूचं बोलून काही फायदा असतो का?
होय भैया. नाही नाही नाही
गोडीत बोला, गोडीत काय बोलून विषय मिटवून टाका, ठीक आहे. दारू वगैरे पिऊ नका, मुलांचे भविष्य बघा, स्वतःचे भविष्य, असं नाही चुकीचं आहे.
मी आज चालतंय चालतंय भैया, ठीक आहे.
ओके.
तुमच्या श शब्दाच्या पुढे जात नाही भैया.
हो.